श्री क्षेत्र वृद्धेश्वर पृथ्वीतलावरील साक्षात स्वर्ग असून सर्व प्रकारची तीर्थक्षेत्रे एकत्रित करून जेवढे पुण्य प्राप्त होते तेवढे वृद्धेश्वराच्या एका दर्शनाने प्राप्त होते. स्वयंभू स्वरूपात पिंडीवरील प्रवाहित असलेली गंगा कुंभपर्वासाठी महत्त्वाची असून या तीर्थाचे अल्पसे जल अंगावर शिंपडल्यास कुंभस्नानाचे फळ मिळते. अशा ठिकाणी साक्षात शिवपार्वतीचा अखंड वास असल्याचे भागवत महाराज उमरेकर यांनी म्हटले आहे. श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे सोमवारी कालभैरव, माता जोगेश्वरी व उजव्या सोंडेचा स्वयंभू गणेश या मूर्तींची पुनर्स्थापना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध संत महंत, ब्रह्मवृंद, पुजारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या धार्मिक विधीप्रसंगी साक्षात हनुमंतजी सुद्धा वानर रूपातून या कार्यक्रमात सहभागी झाल्याने उपस्थित भाविक भक्तांनी देखील या कार्यक्रमाच्या फलपूर्तीबद्दल समाधान व्यक्त केलंय. कर्मकांडापेक्षा श्रद्धायुक्त अंतःकरणाने केलेले शिवपूजन सर्वश्रेष्ठ ठरते. वृद्धेश्वराचे स्वयंभू शिवलिंग असून सध्या सुरू असलेल्या कुंभमेळा पर्वणी स्नानासाठी कोट्यवधी भाविक तेथे पोहोचत आहेत. ते क्षेत्र अद्वितीय आहेच, पण त्याच्याच तोडीचे श्री क्षेत्र वृद्धेश्वर असून स्वयंभू शिवपिंडीच्या लिंगातून अखंड वाहणारी गंगा ही त्रिवेणी संगमातही प्रवाहित असून येथील गंगेसमान असलेल्या पवित्र जलाचे दोन चार थेंब जरी अंगावर शिंपडून घेतले तरी आपल्याला कुंभस्नानाचे पुण्य मिळते. एवढे महात्म्य या भूमीचे आहे. नाथ संप्रदायाची मुहूर्तमेढ येथे रोवली गेली आहे. या ठिकाणूनच नाथ संप्रदाय जगभर प्रसारित झालाय. देवस्थान समितीचे कार्य अत्यंत चांगले सुरू असून देवस्थान समितीच्या पुढाकाराने मूर्तीस्थापना कार्यक्रमाचे आयोजन यशस्वी करण्यात अनेक भाविकांचे योगदान राहिलंय. पाथर्डीचे उद्योजक रवींद्र पाथरकर व कुटुंबाचे यासाठी विशेष सहकार्य लाभले आहे. देवस्थान समितीकडून अनेक विकास कामे या ठिकाणी सुरू असून मुख्य मंदिराच्या रंगरंगोटीचे काम देखील खूप आकर्षक पद्धतीने सुरू करण्यात आलेले आहे. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी महंत शंकर महाराज ससे, कल्याण महाराज शिंदे, वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे, पत्रकार अविनाशजी मंत्री, विलासजी मुखेकर, सुरेश देवा मुळे, संजू देवा जोशी, रामनाथ जाधव, नंदू देवा जोशी, सुनील देवा मुळे, सौरभ जोशी, गणेश जोशी, अप्पा देवा जोशी, अनिल महाराज दातीर, किसन चौथे, देवस्थानचे सचिव लक्ष्मणराव पाठक, विष्णू पाठक, रामनाथ चोथे, नानासाहेब चोथे, बाबासाहेब चोथे, रंगनाथ केकाण, वसंत पाठक, मुरलीधर पालवे, अण्णासाहेब पाठक यांच्यासह देवस्थानचे प्रमुख पदाधिकारी व घाटशिरस ग्रामस्थ व भाविक भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व भाविकांचं मनापासून स्वागत करतो.
खरं म्हणजे आज अत्यंत आनंदाचा दिवस आदिनाथांच्या कृपेने उजाडलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपली चर्चा सुरू होती, मागणी होती भाविकांची पण की ही मूर्ती भंगलेली आहे, ही बदलली पाहिजे. बेल आरतीच्या सांगतेला चर्चा झाली तर सर्व ज्ञानी माणसांचा, संत महंतांचा गौरव केला देवस्थानने की काही करा परंतु ही मूर्ती एकदा बदला. आणि खऱ्या अर्थानं धन्यवाद दिले पाहिजे देवस्थान समितीला, विश्वस्त मंडळाला, पुजारी मंडळाला, गुरु बांधवांना की सर्वांनी मिळून, ब्रह्मवृंदांनी मिळून निर्णय घेतला की आपण यावर्षी ही मूर्त्या बदलून टाकू. अचानक पंढरपूरला गेले, मूर्ती बघितली, अंतिम केलं. आणि आज सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या वर्षभरापासून, दीड वर्षापासून आमची चर्चा चालली होती रवी शेठ पाथरकरची आणि आमची. ते म्हणायचे भाऊ काही करा पण ह्या मूर्ती आपल्याला द्यायच्या. मग मी त्यांना गमतीने म्हणलं, मित्र आहेत ते खूप, मी म्हणलं मूर्त्या देत तुम्ही रवी शेठ, नाव गाव कुठं येणार नाही बरं का म्हणलं तिथं. ते वृद्धेश्वर म्हणजे वृद्धेश्वर, दुसरं कोण? ते म्हणले नावाचं कोणाला पडलंय, म्हणले आमच्या नशिबात एवढं भाग्य येऊ द्या. अचानक मग काल मुरलीभाऊ आले, आम्ही रवी शेठकडे गेलो, सांगितलं असा असा खर्च झाला, अशी अशी मूर्ती आणलेली आहे. त्यांनी वर गेले घरात, कागदाची पुडी बांधली, आई वडिलांचं स्मरण केलं आणि मुरलीभाऊच्या हातात ती पुडी देऊन टाकली त्यांनी. जे काय असेल पाकिट बंद विषय पूर्ण झाला तो. त्यानंतर त्यांनी परत अन्नदानाला काय मूठभर मूठभर काय द्यायचं ते देऊन टाकलं. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आदिनाथाचं इथं त्रैलोक्याचं आपण जे अनेक जण सध्या कुंभ मेळ्याला जात आहेत प्रयागराजला आंघोळ करायला, शिवपुराणामध्ये असं सांगितलं जिथे स्वयंभूलिंग असेल, सगळे ब्रह्मवृंद त्यांच्या पुढे आपली अक्कल पाजळणं म्हणजे चूक येते, तरी पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की जिथे जिथे स्वयंभूलिंग असेल तेथे तेथे तेथून लिंगावरून वाहून जाणारं पाणी असेल तरी ते गंगे समान आहे. इथं तर लिंगातून पाणी प्रकटते, साक्षात गंगा इथं प्रकटते. आपल्याला कशाला तिकडे जायचं? आपण इतरच चार थेंब अंगावर घेतली की आपली झाली प्रयाग स्नान, सगळी कुंभ स्नान झालं. हे सगळं श्रेय मी देवस्थान समितीला देतो. आज या कार्यक्रमाला आणि
सर्व आमच्या आदिनाथ भक्तांच्या वतीनं अतिशय मंगलमय वातावरणामध्ये सर्व ब्राह्मण मंडळी, आमचे सर्व गुरुवर्य, मला वाटतं प्रत्यक्ष हनुमंतरायाच्या कृपेनं वानर सेना या ठिकाणी उपलब्ध आहे. मला वाटतं आता वानर सेना आल्यानंतर बाकीचं जे काय कोण आलं कोण काय असं फारशी चर्चा करण्यापेक्षा ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. राहिला प्रश्न की हा सगळा कार्यक्रम होत असताना राजकीय क्षेत्रातलं देखील कोणतरी असलं पाहिजे आणि म्हणून मला वाटतं की आमदार त्याच्यापेक्षा अविनाश मंत्री आणि मंत्री असे की अविनाशी आहेत, हा म्हणजे पाच वर्षासाठी नाही अविनाशी आहेत. असं एक सुंदर व्यक्तिमत्व ज्यांचं आदिनाथावर विशेषत्वानं प्रेम आहे, ही सगळीच मंडळी या ठिकाणी प्रेम करतायत. भागवत महाराजांनी बोलता बोलता आता उल्लेख केला, त्या देवस्थानची प्रगती उत्तरोत्तर दोन हजार पंचवीस आणि नंतर उत्तरोत्तर या ठिकाणी होत राहिली पाहिजे आणि ती होत असताना आमच्यासारख्याचा देखील छोटासा खारीसा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे. असं ज्या दिवशी मला आम्ही अनेक भारतभर फिरत असताना एक गोष्ट महत्वाची असते, ज्यावेळेस वृद्धेश्वरचा उल्लेख एखादे महाराज असतील, एखादे महंत उल्लेख करतात, त्यावेळेस निश्चितपणे आमची छाती फुगून आल्याशिवाय राहत नाही, कारण देवस्थान आमचं आहे आणि हे प्रत्येकाला वाटलं पाहिजे हे देवस्थान माझं आहे. आणि मला वाटतं शेवटी जाताना देखील मला वाटतं हे देवस्थान कुणाचं आहे असा जर कोणी प्रश्न केला तर हे देवस्थान सर्वांचं आहे. आणि आदिनाथ हा कुणा एकट्याचा नसतो, आदिनाथ सर्वांचा असतो, नव्हे जगाचा जो असतो तो आदिनाथ असतो. आणि म्हणून आपण देखील माझ्या आयुष्यामध्ये मला आदिनाथांची काय सेवा करता येईल, मला वाटतं आता त्यांनी उल्लेख केला की पाथरकर काकांचा.
या पवित्र क्षणाचे आपण सर्वजण भगवान आदिनाथांच्या कृपेने साक्षीदार होतो आहोत. ही मोठी मंगल कृपा परमात्म्याची आपल्या सर्वांवर आहे आणि परमात्म्याला नूतन स्थानावरती आपण आरंभिलेला आहे. परमात्मा तसा कुठे बसवता येत नाही आणि तो इथेच आहे असंही म्हणता येत नाही. तो कुठं नाही असा प्रश्न उपस्थित राहतो. आणि म्हणून सर्वगत सर्व ठिकाणी व्यापून असलेलं ब्रह्म ते एका मूर्तीच्या रूपाने सगुण साकार अशा पद्धतीचं होत असतं आणि ते कोणाकरता होतं असा तेव्हा प्रश्न निर्माण होतो. तर तेव्हा त्याचं उत्तर एवढंच आहे, तुमच्या आमच्या सर्व भाविकांच्या मनामध्ये जो हेतू आहे त्या हेतूच्या पूर्ततेसाठी परमात्मा सगुण साकार होतो. तुकोबाराय असं बोलतात, आणि याला ही रूपाबळे करुणे कळे हरिदासे. हरिदासांनी म्हणजे हरिभक्तांनी, आपण सर्व शिवभक्तांनी खळ करावं आणि खळ करून जसं त्या बाजरीच्या दाण्यातून, त्या बाजरीच्या कणसातून जसे दाणे वेगळे करावे तशा पद्धतीने निर्गुण निराकार असणारं परमात्मा तत्व सगुण साकार करण्याचं काम आपण सर्व भाविक भक्तांनी केलं. आणि ते तत्व म्हणजे आज गणपती बाप्पा असतील, आदिनाथ भगवान असतील. खर तर या तत्वाला आपण कुठून आणलेलं नाहीये, निमित्त मात्र आपण असू शकतो. परमात्म्याला आणण्यासाठी निमित्त असू शकतो, पण आपण आणावं एवढं सामर्थ्य आपल्यामध्ये कदापि नाही. मग तो येतो कोणाकरता येतो? आमच्या करताच येतो, पण आमच्यात आणण्याचं सामर्थ्य नसल्यामुळे आम्हाला संतांकडे जावं लागतं आणि ही संत मंडळी आम्हाला या परमात्म्याला सोल सोपं सुलभ करण्यासाठी मदत अशा पद्धतीचे करतात.
सराना शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी झाली कारुण्य सिंधू भवदुःख हरी तुझने शंभो मज कोणतारी. आज भगवान आदिनाथ बाबाच्या पवित्र प्रांगणामध्ये आणि परिसरामध्ये श्री काल भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता, त्याचप्रमाणे श्री गणेशाची मूर्तीची स्थापना, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सर्व सर्व ग्रामस्थ, भावी भक्त यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये आज पार पडलेली आहे. काशी या ठिकाणाहून ज्यांनी राम मंदिराचा मुहूर्तमेढ केली, राम मंदिराचा शुभमुहूर्त दिला, असे द्रविड शास्त्री यांच्या सूचनेप्रमाणे या मंदिरामधील कालभैरवनाथाची मूर्ती भंग पावलेली आहे आणि त्याचे हात आणि सर्व हातामधले वस्त्र शस्त्र असतील ते भंग पावलेले आहेत, तरी त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करावी अशी आमना आम्हाला सूचना आदरणीय ज्ञानेश्वर शास्त्री यांनी दिली होती.
या ठिकाणी देवस्थान समितीकडून गोऱ्या केसरीचा सत्कार होत आहे. विश्वा पवारकर सत्कार त्याचा एकत्रित त्यांनी तो स्वीकारावा. शिवाजी पवार
त्या सूचनेप्रमाणे देवस्थान समितीने आज निर्णय घेतला की या मंदिर या मंदिरामधील कालभैरवनाथाची आणि जोगेश्वरी माताची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करायची. तर सर्व विश्वासांच्या आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज ही मूर्ती स्थापना आज उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये पार पडलेली आहे.
या दोघ जण दोन्ही जोडीने या इकडे सत्कार करा.
त्याचप्रमाणे मंदिराच्या पुनर्स्थापनेसाठी या ठिकाणी ओरीचं काम करण्यात आलं होतं. त्या काळामध्ये त्या ठिकाणी गणेशाची मूर्ती होती. त्या गणेशाच्या मूर्तीला परत एकदा प्राणप्रतिष्ठापना करून त्या ठिकाणीच्या मूळ जागेवरती बसवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी गावामधील सर्व ग्रामस्थ असतील, विश्वस्त असतील, त्याचप्रमाणे सर्व पुरोहित मंडळी असतील, यांनी अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये सर्व प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असतील, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला उपस्थित लावली.
शिवाजी पवार आदरणीय अत्यंत स्मरणीय काम या ठिकाणी आज केलेलं आहे, सुलभ काम केलेलं आहे. त्याबद्दल तुमचे देवस्थान समितीकडून जेवढे आभार मानावे तेवढे कमी.
त्याबद्दल मी मंत आमच्या मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
फक्त जेवण करून जा.
धन्यवाद. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर या मंदिराच्या कलरकामचं कलरकाम देवस्थान समितीने हाती घेतलेलं आहे. तरी भाविकांना सर्वांना विनंती राहील की या शुभ कार्यासाठी, पुण्य कार्यासाठी आपला देणगीचा सहभाग या कलरकामासाठी, रंगकामासाठी नोंदवावा, असे मी माझ्या वृद्धेश्वर देवस्थान समितीतर्फे सर्वांना हात जोडून विनंती करतो की सर्वांनी या शुभ कार्यामध्ये, पुण्य कार्यामध्ये सहभाग घ्यावा.
एकनाथ पवार, एकनाथ साठे आदरणीय आमचे मित्र या इकडे सन्मानाला.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.